तर हे बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला असा पौष्टिक असा भात लहान मुलांसाठी फास्टमध्ये रेडी कसा करायचा ते दाखवणार आहे. कुकरला 2 शिट्ट्यातसुद्धा तो खूप अर्जंट होऊ शकतो. हे बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य, 2 मिरच्या घ्यायच्या आणि थोडीशी मुगाची डाळ, थोडीशी मसूर डाळ आणि थोडेसे आलं लसणाच्या पाकळ्या, एक कांदा. आणि हे बघा, मी 2 फुलपात्र याच्यात आम्ही सगळे आता जसे आपले घरातले मीडियम साईज किंवा कोणाच्या घरी कमी जास्त राहतं तसं प्रमाणानुसार घ्यायची तांदूळ. तर मी इथं हे बघा, हे छोटं फुलपात्र आहे, 2 फुलपात्र घेतले, त्याच्या प्रमाणानुसार मी एवढं साहित्य घेतले. आणि ही खिचडी मुलांसाठी खूप अशी पौष्टिक आहे, ती मोकळी खूप छान अशी मोकळे पण होतात आणि पातळ पाहिजे असली तर पातळ पण करता येते आपल्याला ही खिचडी. हे बघा, कांदा कापून घेऊ आणि याची ना थोडीशी ओबडधोबड हे खलबत्त्यात कुटून घे. तर हे बघा, आपल्याला भातासाठी लागणारं आपण सगळं साहित्य, हे गॅस पेटवला आहे आणि कढई ठेवून घेतोय. तर राहिलं हा भात, तर याच्यात आपण आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊ आपण. आता 1.5 ओगळी मी तेल टाकले त्याच्यामध्ये. आता त्या तेलात बरोबरच तो भात आणखी मऊसूत होण्यासाठी आपण त्याच्यात 1 चमचा साजूक तूप सुद्धा ॲड करणार आहे. 1 ते 1.5 चमचा करायचं. साजूक तुपामुळे तो खूप मऊ मऊ होतो असा आणि जेणेकरून तो पचतो सुद्धा. तर हे बघा, आपलं तूप आणि तेल मिक्स केलंय आपण दोन्ही. ओके. तर हे बघा, तेल आणि तूप किती छान असं आपलं कडकडीत तापलंय. आता आपण त्याच्यात थोडेसे जिरे घालणार आहे. फक्त आणि फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. बघा, फोडणीला आधी आपण थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे बघा, जिरे टाकले आपण. जिऱ्यानंतर आपण आता मिरच्या दिल्या टाकून आणि मिरची टाकल्यानंतर हे बघा, आले लसणाची पेस्ट पण टाकली आणि तेल आणि तूप कडकडीत असं छान करून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचं. त्याच्यामुळं फोडणी खूप सुंदर अशी बसती. आणि हे बघा, काहीही करपलेलं नाही, सुंदर अशा भाजले मिरच्या पण. त्याच्यामुळं तापून घेतल्यानंतर मग गॅस कमी करायचा आणि मग टाकायचं त्याच्यात, जेणेकरून ते करपत नाही. आता त्याच्यात आपण हे बघा कांदा टाकणार आहे. आता मंद आचेवर कांदा आपण छान असा लालसर करून घ्यायचा आहे. बघा, हे बघा, आपला कांदा किती सुंदर असा लालसर झालेला आहे, खूप छान असा परतून झाला आहे. हे बघा, छान फ्राय झालाय तो. आणि आता मी काय करणार आहे, गॅस कमी करायचा, थोडासा फुल गॅस करून कांदा आधी भाजू असा परतून घ्यायचा छान आणि तो परतल्यानंतर गॅस कमी करायचा. तर आता बघा, हे बघा, हा तांबे आहे, छोटा तांबे आहे. आपण आहे ना 2 फुलपात्र छोटे घेतलेले, तर या तांब्याचं माप घेऊन आपण 2 तांबे त्याच्यात पाणी टाकू.
दोन तांबे आपलं पाणी टाकून झालंय. आता फुल गॅस करायचा आणि पाण्याला उकळी आली की मग दाखवते मी. थांबा, आता याच्यात हे ना थोडंसं चवीनुसार अगोदर आपण मीठ टाकलेलं हे विसरायचं नाही. आता हे बघा, एवढं मिठात ते बरोबर होऊन जाईल. तर हे बघा, आपल्या भाताच्या आदनाला छान अशी उकळी आली आहे. आता आपण गॅस एकदम कमी करणार आहे. हे बघा, तोपर्यंत आपण हे तांदूळ धुवून घेऊ. आता मी आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, 2 ते 3 पाण्याने धुतले. आता आपण हे तांदूळ याच्यात टाकून देणार आहे. हे बघा, आपण सगळे तांदूळ असे याच्यात टाकून दिले आणि त्याच्यात डाळीं ते टाकल्यामुळं तो खूप पौष्टिक आणि चविष्ट भात होतो असा. हे बघा, असं त्याला एकदा हलवून घ्यायचं तांदूळ टाकल्यानंतर आणि गॅस हा मंदच ठेवायचा. त्याच्यावर ते छान असे फुलतात आणि छान होतो. आणि त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून देऊ. तयार झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपला भात किती सुंदर असा झालेला आहे. हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत असा भात झालाय आपला. बघा, किती मोकळा पण झालाय. आणि विशेष म्हणजे जेव्हा 6 महिन्यापासून लहान मुलं जेव्हा खायला लागतात ना, त्यांच्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. याच्यात तूप घातलेलं आहे. त्या लहान मुलांसाठी करायला फक्त एकच टीप असेल तर त्याच्यात मिरची घालायची नाही, नाहीतर त्यांच्यासाठी पण हा भात खूप पौष्टिक आहे. कारण आपण याच्यात डाळ, तूप वगैरे त्यांना जे पाहिजे ते आपण ते घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, आमचा मऊ लुसलुशीत असा प्रोटीनयुक्त भात तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.